नमस्कार. आज आपण श्रावण पुत्रदा एकादशीबद्दल बोलणार आहोत, जी आता 5 ऑगस्ट 2025ला येते. आपल्याला एका यूट्यूब व्हिडिओमधून बरीच माहिती मिळाली आहे, खास करून मुलांच्या संदर्भात काय करता येईल यावर. तर आज आपण जरा ती माहिती नीट समजून घेऊया.
हो, नक्कीच. श्रावण महिन्यात येणारी ही पुत्रदा एकादशी खूप महत्वाची मानली जाते. म्हणजे पुत्रदा नावावरूनच कळतंय की संततीसाठी किंवा मुलांच्या चांगल्यासाठीही खास आहे. ज्यांना संतती हवी आहे किंवा ज्यांना आहे, त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी काहीतरी सकारात्मक करायचंय, त्यांच्यासाठी हा दिवस महत्वाचा आहे असं त्या व्हिडिओत सांगितलं आहे.
बरोबर. आणि तारीख आहे 5 ऑगस्ट 2025, मंगळवार. पण एकादशीची तिथी तर आदल्या दिवशी म्हणजे 4 ऑगस्टला सुरू होते ना, सकाळी 11:45च्या सुमारास?
हो, अगदी बरोबर. 4 ऑगस्ट सकाळी 11:45ला सुरू होईल आणि 5 ऑगस्ट दुपारी 1:13 पर्यंत राहील. पण आपल्याकडे सूर्योदयाची तिथी धरतात, त्यामुळे व्रत वगैरे करायचं असेल तर ते 5 ऑगस्टलाच.
अच्छा, म्हणजे उपास 5 तारखेला करायचा. आणि हे व्रत प्रामुख्याने भगवान विष्णूंसाठी असतं, हो ना?
हो, विष्णुदेवांना समर्पित आहे हे व्रत. आणि गंमत म्हणजे त्या व्हिडिओनुसार 5 ऑगस्टला अजून काही चांगले योग पण जुळून आले आहेत.
ओ, कोणते योग?
ज्येष्ठा नक्षत्र आहे आणि सोबत रवी योग पण आहे. रवी योग तर म्हणतात की कामातले अडथळे दूर करतो. आणि शुभ मुहूर्तांबद्दल बोलायचं तर ब्रह्ममुहूर्त आहे पहाटे 4:20 ते 5:02 आणि अभिजित मुहूर्त आहे दुपारी 12 ते 12:54. म्हणजे या वेळेत केलेली पूजा किंवा प्रार्थना जास्त फलदायी ठरते अशी एक मान्यता आहे.
म्हणजे एकादशी तर आहेच, पण हे योग आणि मुहूर्त दिवसाचा महत्त्व अजून वाढवतात. पण समजा कोणाला पूर्ण दिवस व्रत करणं शक्य नसेल, कामामुळे किंवा इतर काही कारणाने, तर काही सोपे उपाय आहेत का?
हो, आहेत ना. व्हिडिओमध्ये तसं सुचवलंय की बाबा पूर्ण व्रत नाही जमलं तरी हरकत नाही, निदान भगवान विष्णूंचं स्मरण करावं. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र आहेच, त्याची किमान एक माळ तरी जपावी किंवा दिवसभर जमेल तसा मनातल्या मनात जप करावा.
किंवा भागवत सप्तशतीचं पठण करायला पण सांगितलंय बहुतेक.
हो, भागवत सप्तशती म्हणजे भागवत पुराणातला एक भाग आहे जो इच्छापूर्तीसाठी वाचला जातो असं म्हणतात. तर श्रद्धेने केलेला जप किंवा हे पठण सुद्धा पुरेशी सेवा होऊ शकते.
ठीक आहे, हे झाले सामान्य उपाय. आता जरा मुलांसाठी जे विशेष उपाय सांगितले त्याबद्दल बोलूया. पहिला उपाय कणकेच्या दिव्याचा आहे बहुतेक.
अगदी बरोबर. गव्हाच्या पिठाचा दिवा बनवायचा, साधा किंवा जमलं तर पंचमुखी म्हणजे 5 वातींचा, आणि तो शंकराच्या मंदिरात लावायला सांगितलाय.
मंदिरात? आणि तिथे काय करायचं?
दिवा लावण्याआधी खाली थोडे तांदूळ ठेवायचे, त्यावर हळद कुंकू वाहायचं आणि मग त्यावर तेलाचा दिवा ठेवून लावायचा.
तिथे बसून मुलांच्या चांगल्या भविष्यासाठी प्रार्थना करायची. जमलं तर शिवमहिम्न स्तोत्र आणि शंकराची 108 नावं पण वाचायला सांगितली आहेत.
अच्छा, शंकराची उपासना पण करायची आहे म्हणजे. पण हे मंदिरात जाऊन करणं जास्त चांगलं असं वाटतंय. घरी नाही चालणार?
नाही, घरी पण चालेल असं म्हटलंय. पण कसं आहे ना, मंदिरातील वातावरणात केलेली गोष्ट जास्त प्रभावी वाटते अनेकांना, म्हणून मंदिरात करणं श्रेयस्कर मानलं जातं.
समजलं. म्हणजे मुलांच्या मार्गातले अडथळे दूर व्हावेत, त्यांना चांगली बुद्धी मिळावी, ही भावना आहे यामागे. आता दुसरा उपाय पण आहे ना, काळ्या तिळांचा, तो कशासाठी आहे?
हो, तो आहे दृष्ट काढण्यासाठी किंवा नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी. आपण करतो ना, मुलांची दृष्ट काढतो, तसाच प्रकारे हा उपाय संध्याकाळी प्रदोषवेळी म्हणजे सूर्यास्ताच्या आसपास किंवा दिवसा कधीही केला तरी चालेल.
करायचा कसा?
मुलाला पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं. मग आपण मूठभर काळे तीळ घ्यायचे आणि मुलाच्या डोक्यावरून घड्याळाच्या उलट्या दिशेने अँटी क्लॉकवाईज 7 वेळा फिरवायचे. याला उतारा घेणं म्हणतात.
अच्छा, उतारा काढायचा आहे. मग त्या तिळांचं काय करायचं?
तर तीळ घराबाहेर उत्तर दिशेला फेकून द्यायचे आणि मुलाच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे करताना बोलायचं नाहीये, अगदी शांतपणे मौन पाळून करायचं. मुलाला पण शांत बसायला सांगायचं.
मौन पाळायचं. आणि जर घरात एकापेक्षा जास्त मुलं असतील तर?
तर प्रत्येक मुलासाठी वेगळे तीळ घेऊन परत ही प्रक्रिया करायची आणि सगळं झाल्यावर हातपाय स्वच्छ धुवायचे. अजून एक सूचना आहे की मासिक पाळी सुरू असेल तर स्त्रीने हा उपाय करू नये, घरातील दुसऱ्या कोणीतरी करावा.
ठीक आहे. हे उपाय तसे सोपे वाटतायत करायला. आणि याचा फायदा काय होईल असं सांगितलं आहे, दृष्ट लागलेली निघून जाते.
हो, दृष्ट निघून जाते, मुलांमधली निगेटिव्हिटी कमी होते असं मानलं जातं. हट्टीपणा, चिडचिडेपणा कमी व्हायला मदत होते, अभ्यासात लक्ष लागतं. आणि हे फक्त लहान मुलांसाठीच नाही, तर मोठे म्हणजे अगदी कॉलेजला जाणारे, नोकरी करणारे किंवा लग्न झालेले जे आहेत ना,
अच्छा, मोठ्यांसाठी पण करता येतं.
त्यांच्यासाठी सुद्धा हे उपाय करता येतात. त्यांच्या प्रयत्नांना कुठेतरी नशिबाची साथ मिळावी, अडचणी दूर व्हाव्यात या भावनेतून.
म्हणजे एकंदरीत ही श्रावण पुत्रदा एकादशी मुलांच्या कल्याणासाठी खूप महत्वाची आहे आणि हे कणकेचा दिवा आणि काळ्या तिळांचा उतारा हे दोन उपाय त्या दिवशी करणं फायद्याचं ठरू शकतं, असं या स्रोताचं म्हणणं आहे.
अगदी बरोबर. हे सगळे श्रद्धेचे आणि भावनेचे भाग आहेत. तर या उपायांची आणि एकादशीच्या महत्वाविषयीची माहिती आपण आज घेतली.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की आपण मुलांसाठी प्रयत्न तर करतोच नेहमी, पण हे जे श्रद्धेने केलेले उपाय आहेत यातून निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा, ती इच्छाशक्ती, याचा नकळतपणे मुलांच्या मानसिकतेवर आणि एकूणच घरातील वातावरणावर कसा परिणाम होत असेल नाही का? विचार करण्यासारखा आहे.